पुढे पुण्याच्या कोथरूड मतदारसंघात भाजपमध्येच उमेदवारीसाठी रस्सीखेच सुरू झाली आहे. भाजपचे माजी नगरसेवक Amol Balwadkar यांनी जोरदार तयारी सुरू करत शड्डू ठोकलाय. दरम्यान आपण कुठल्याही परिस्थितीत विधानसभा निवडणूक लढवणार असं बालवडकर म्हणाले. पक्षवाढीसाठी केलेल्या कामाची पावती म्हणून भाजप आपल्यालाच उमेदवारी देईल, मात्र तसं झालं नाही तरी आपण निवडणूक रिंगणात उतरणारच असं सांगत बालवडकरांनी बंडाचं हत्यार उपसलंय. बालवडकरांनी मतदारसंघात मोठं शक्तीप्रदर्शन करत महिला मेळाव्याचं आयोजन देखील केलं होतं आणि यामुळे कोथरूडमध्ये बंडाळी होण्याची शक्यता आहे.
मला 100% विश्वास आहे की मलाच उमेदवारी मिळेल, पण जरी मला भारतीय जनता पक्षाच्या वतीने उमेदवारी जर मिळाली नाही तरी मी माझे सहकारी असतील, माझे सर्व परिवार असेल, माझ्यावरती प्रेम करणारी माझी जनता असेल, त्यांचा विचार घेईल की यानंतर काय करायचं आणि पक्षाच्या वरिष्ठांशी मी याबाबत चर्चा करून निश्चितपणे त्यांना कळवेल. पण 100% भारतीय जनता पक्षाच्या वतीने या कोथरूड मतदारसंघामध्ये भारतीय जनता पक्षाचा उमेदवार हा Amol Balwadkar असेल.